नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आत्तापर्यंत माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या टप्प्याचे पैसे सर्वांना मिळालेच असेल. आता तुमच्या मनात एक प्रश्न असेल की दुसऱ्या तारखेचे पैसे सरकारकडून कधी मिळणार, तर याची तारीख आता फिक्स झालेली आहे. लाडक्या बहिणीसाठी सरकारकडून एक मोठी खुशखबर येत आहे मित्रांनो. लाडक्या बहीण योजनेसाठी 31 ऑगस्ट 2024पर्यंत राज्यभरातील लाखो महिलांनी अर्ज केले होते. त्याचबरोबर सरकारकडून या अर्जाची छाननीसुद्धा ताबडतोब झाली होती. यामुळे आता अर्ज केलेल्या महिलांची लाभार्थी यादी देखील सरकारकडून ठरवण्यात आली आहे. त्याचबरोबर कोणत्या महिला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत याबद्दल सर्वांना कळू लागले. त्याचबरोबर आता ज्यांनी अर्ज केले आहे त्यांना किती रुपये मिळणार, त्याचबरोबर सुरुवातीला लाभ मिळालेल्या महिलांना किती रुपये मिळणार, तसेच ऑगस्ट नंतर अर्ज केलेल्या महिलांना किती रुपये मिळणार, अशी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. 31 ऑगस्टपूर्वी ज्यांनी अर्ज केले त्या महिलांना आता किती रुपये मिळणार आहेत हे बघूया. ज्या महिलांनी 31 ऑगस्टपूर्वी अर्ज केला होता त्यांना आता 1 किंवा 2 सप्टेंबर रोजी पात्र ठरवले आहे. अशा महिलांना सरकारकडून 4500 रुपये दिले जाणार आहेत आणि 31 ऑगस्ट पूर्वी पात्र ठरलेल्या महिलांना देखील 4500 रुपये दिले जाणार आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर ज्या महिलांनी पहिल्या हप्त्याचा लाभ 3000 रुपये घेतला त्या महिलांना आता दुसरा हप्ता हा 1500 रुपये दिला जाणार आहे. त्याचबरोबर माहितीनुसार ज्या महिला आता सप्टेंबर महिन्यात अर्ज करतील त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहिणीचे केवळ 1500 रुपये दिले जाणार आहे. म्हणजेच इथून पुढे ज्या महिला या योजनेचा लाभ घेईल त्याला इथे 1500 रुपये हप्ता दिला जाणार, कायमस्वरूपी असणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता नेमका कधी मिळणार, आता हे यांची तारीख नेमकी काय आहे, म्हणजे दुसरा जो हप्ता मिळणार त्याची तारीख काय आहे. 31 ऑगस्ट पूर्वी ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेचा अर्ज केला होता त्यांना 1 सप्टेंबरपासून लगेच ताबडतोब सरकारकडून 4500 रुपयांचा हप्ता दिला जाणार आहे. म्हणजे ज्यांनी 31 ऑगस्ट पूर्वी ज्या महिलांनी अर्ज केला होता त्यांना आता जो दुसरा त्यांचा जो हप्ता आहे आता किती महिना त्यांना 4500 रुपये दिला जाणार आहे. आणि त्याचबरोबर ज्या महिलांचा पहिला हप्ता मिळाला आहे त्यांना 15 सप्टेंबरनंतर दुसऱ्या हप्त्याचे 1500 रुपये दिले जाणार आहेत. मित्रांनो, ज्या महिलांना पहिला हप्ता मिळाला 3000, आता त्यांना दुसरा हप्ता हा 15 सप्टेंबर नंतर मिळणार, म्हणजे किती मिळणार आहे, 1500 रुपये मिळणार आहे 15 सप्टेंबर नंतर. आणि ज्यांनी 31 ऑगस्ट पूर्वी ज्यांनी हे केला होता, अर्ज केला होता त्यांना इथे 4500 रुपये हप्ता दिला जाणार आहे. पहिला हप्ता 4500 देणार आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ आहे मित्रांनो. माहिती जर आवडली असेल नक्की शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या चॅनलवर आपण बरीच माहिती आणत असतो जे तुम्हाला खूप उपयोगी असते. धन्यवाद मित्रांनो.